तर आम्ही आलोय संग्रामला बघाय आणि आम्ही यायच्या आधीच संग्रामला सोडले वाड्यातून आणि आल्या आल्याबरोबर आम्हाला फैजुल्ला भाई भेटलेत, जे चांडीवाला त्यांच्या वाड्यात बांधलेलं ना ते फैजुल्ला.
लाव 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 एकदा ब्लॉगमध्ये. आता बघा कसा पिस्टल हा बघा,
तिथं जायला लागेल, इथं नाही.
त्याला गरम केलाय आणि आता यांना क्लिप घ्यायचे आहेत. आता कुठल्या परिस्थितीत क्लिप घ्याल तुम्ही?
ह्याच ह्याच परिस्थितीत क्लिप घेणार.
नाही तर आई जाऊ.
नमस्कार भावानो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचं आत्ता आम्हाला बोलवली इकडं संग्रामकडं, आता चाललोय आम्ही महाडला. संग्राम या रायडरला बघाय बघू शकता माझ्यासोबत असेच बिट्टू आहे, दीक्षा घाटे आणि साहिल बोली. तर आम्ही निघालो इथून दासगावमधून, चाललो आता संग्रामला भेटाय. गेलेलो आम्ही आधी पावसात बघाय, पण पावसात पण व्हिडिओ काढली तेव्हा फैजुल्ला भाईंकडे होता चांडव्याला. आणि आता कुणाकडे आहे? फहद ना, फहद ताजीर यांची इथं आहे, साहिल नगर महाड, महाडमध्ये आहे, महाडमध्ये त्याने आम्हाला बोलवले.
ताजील. महाड महाड.
आता दुपारचे आम्ही निघालो आहे आणि आग्राचे आता निघतो, दाखवतो तुम्हाला पुढची फुटेज त्याची. भेटलो ना याला का दाखवतो तुम्हाला, बघत राहा. तर आम्ही आलोय संग्रामला बघाय आणि आम्ही यायच्या आधीच संग्रामला सोडले वाड्यातून आणि आल्या आल्याबरोबर आम्हाला फैजुल्ला भाई भेटलेत, जे चांडीवाला त्यांच्या वाड्यात बांधलेलं ना ते फैजुल्ला भाई. आणि त्यांच्यासोबत कोण आहे, यांचं नाव काय?
फहद भाई.
फहद, फहद भाई.
बड़ा नाम क्रिकेट के दुनिया में.
आता त्याची व्हिडिओ काढतो जरा, त्याला नदीत उतरवले. भरती असली का ती सोडतात ना, फक्त भरती असल्यावर सोडतात. बघू आता त्याची व्हिडिओ काढू, मालकाची पण व्हिडिओ भेटली तर परत काढू. <laughs> दाखवतो बघा पाण्यात बघा असं पोहतोय त्याला नदीच्या खाली. तिकडे जात नाही काय?
नाही, तिकडे नाही.
य य संग्राम.
तर उचले.
हा बघू शकता गंधारीचं फुल आणि गंधारीच्या फुलाच्या इकडे आणतात त्याला. तर महाडला आलाय तो, कुणाला जर बघायचं असेल तर महाडमध्ये कुणाकडे आहे तो आता?
आपल्याच कडे.
कोंडिवकर फार्म हाऊस इथं येतो. ही रस्सी लावली मोठी त्याला, लांब गेला तर कुठं कुठं
वजीरबाई कोंडिवकरचा फार्म हाऊस आहे. वजीरबाई कोंडिवकरचा फार्म हाऊस आहे, तिथे आहे संग्राम.
हा तिथे यायचं आहे. या पोरांना बोलायचे कुणाला पण, का भेट बघाय भेटेल तुम्हाला सगळ्यांना.
A few moments later.
चल तिकडे, चल तिकडे.
बघा
आट- अटकली बरं रस्सी. चल.
ठीक आहे, गाडीकडेच जाऊ नंतर. संग्रामला आता आम्ही आणले फिरून, बघू शकता आता त्यांच्या वाड्याजवळ आणले त्याला, इकडनं खाली पूर्ण नेलेली त्याला. आणि आपल्यासोबत कोण आलेले दोन, नौमान आणि
मिजान
नौमान, मिजान, फहद.
नौमान आणि मिजान, ह्या दोघांची मेहनत आहे संग्रामवर. दोघंच मेहनत करतात त्याला, रनिंग बिनिंगला नेतात ना महाडमध्ये, गांधारपाड्यापर्यंत रनिंगला नेतात ती दोघंच, नौमान आणि मिजान ना, आणि सौद पठाण, ह्या दोघांची मेहनत आहे संग्रामवर, बघू शकता.
आणि सौद पठाण. ए शिंगाला हात लाव ना.
तो ना चिंगाला हात लाव. हे कसे आहे लाव साहेब.
आता नेतोय त्याला घरी आम्ही वाड्यात वाड्यात त्याच्या. हे बघा, हे हा त्यांचा फार्म हाऊस आहे. हा कुणाचा फार्म हाऊस आहे? फहीम कोंडिवकर यांचा फार्म हाऊस आहे. ते इथं त्याला बांधतात. तर नेतोय त्याला फार्म हाऊस जवळ. काय दीक्षा हटे कंटाळा आलाय त्याला दीक्षा हटेला नेली भर भरपूर आता, पण तो वाटत नाही म्हातारा झाल्यासारखं.
नाही आता चालला तो.
हवड फायर होते, हवड फायर आली धाया. आणि ते वाड्यात त्याला जाम नेली आम्ही खाली नदीत. नदीत पावानी बिवानी किती दोन तास दिली ना आपण, दोन तास पावानी, दोन तास मग किती दोन तासच पावानी गेला.
दोन तास पवानी,
आणि काय साई तीन नाही दोन तास दररोज दररोज दोन तास.
दोन नाही तीन तीन. ओ मित्र
तर हा बघ कसा करतो.
अरे हा बघ कसा करतो.
घे घे
एरियाची मार्किंग.
एरियाची मार्किंग. ऐक पाटील
लाव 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 एकदा ब्लॉग मध्ये. आता बघा कसा पिस्टल.
तिथं जायला लागेल, तिथं नाही तिथं.
हा बघा,
फुल ऑन फायर संग्राम. हो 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 हो.
काय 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 ये चल ये ये ये.
त्याला गरम करतोय. त्याला गरम केलाय आणि आता आहे ना क्लिप घ्यायचे. आता कुठल्या परिस्थितीत क्लिप घ्याल तुम्ही?
ह्याच ह्याच परिस्थितीत क्लिप घेणार.
बाजू बाजू तू
नाही
ऐक ऐक हो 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 संग्राम ऐक.
क्लिप घ्यायची.
क्लिप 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 घ्यायची तुमची क्लिप.
हे तोडला नाही दोन का टाळू यांनी.
संग्राम संग्राम इकडे संग्राम संग्राम ऐक ऐक हो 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 शांत झाले.
ए, धर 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 धर.
आता आम्हाला क्लिप घ्यायची होती पण तो काही क्लिप घेऊन नाही देत, मारतोय देतोय.
नाही देतोय ते आता त्याला प्रेम लागतंय.
ह्यानं इकडे चेपली पाहिजे क्लिप, या क्लिपला
ये रे ओम पुढे पाठी फत बाय आजा.
नाही मी आता मला तो बघून मारा येईल तो आता.
तिकडे चेपली पाहिजे. तुम्हाला मारतो काय मग तो?
मलाच मारा येईल तो आता, बाकी कोणाला नाही. चालायला आंबोन मी घालतो.
आणि मस्ती पण माझ्या
इकडे इकडे या साईडला, इकडे साईडने जा तू साईडने जा.
हो फैजुल्ला भाई आईचा फील्ड होता याद आहे ना तुम्हाला?
ना आता बांधलाय.
अरे ना आता ये, अरे फत भाई ये
मला चापला असता तिथे आतमध्ये.
फत बाय आजा इधर, अभी इसको पकडा है.
काही नाही.
नहीं पकड़ो कुछ करो, वो रस्सियां तोड़ चुका है ये.
या तर भावानो आम्ही संग्रामला बघितले, मालकाची फैजुल्ला बाई आणि फहद बाईची पण जराशी बाईट घेतली, हा, बाईट थोडीशी मुलाखत घेतली
बाई
हा मुलाखत
आणि आम्ही आता चाललोय घरी आमच्या. हा बघू शकता, कुणाला जर भेटायचं असेल संग्रामला
देखो ना, देखो ना गाय
तर कॉन्टॅक्ट करा, मला करा, मी सांगेन तुला.
कोण बोलतोय बघा याला, काय पण बोलतोय हा बघा लिपलिडी.
बघा इसको जरा देखो, इसको संग्राम के नीचे दे दो जरा.
लिबरेली.
आताचा व्हिडिओ आपण आता इथंच थांबवतो, लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, बघत राहा.